नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या रत्नागिरीतल्या भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आता मी आहे नाणीजमध्ये, नाणीज धाममध्ये चाललो आहे वरती. तर साईडला जो रस्ता नवीन होतो तो बघताय, तो कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे. आता मी गेटमधून आतमध्ये आलो. गेटमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गेटवरती नाव वगैरे आणि गाडी नंबर द्यावा लागतो मित्रांनो. तर आम्ही आतमध्ये आलो आहे गेटमधून आणि इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते, खूप मस्त वाटते, खूप वेगळं वाटतं आहे, अनुभव वेगळा येतो इथे आल्यानंतर. कारण त्याचं कारण असं आहे, इथली शांतता खूप मस्त आहे, मनाला मोहून नेणारी आहे. त्याचबरोबर इथली जो एरिया आहे तो पण खूप क्लीन, स्वच्छ. मित्रांनो, इथला नीटनेटकेपणा खूप छान आहे. झाडं लाईनमध्ये लावली आहेत, खूप छान त्यांना कापलं आहे, खूप व्यवस्थित त्यांना आकार दिला आहे. एकंदरीत खूप मस्त आहे इथला जो सर्व परिसर आहे ना, म्हणजे आतमध्ये जायच्या आधीच मला आवडलं आहे. मी काय पूर्ण अजून बघितलं नाही, नुसतंच एक मिनटं आतमध्ये आलो आहे, तरीही मला खूप आवडलं आहे मित्रांनो. तर तुम्हालाही नक्कीच आवडेल, तुम्ही पण नक्की भेट द्या मित्रांनो. तर मी आता आलो आहे बघा वरती, डायरेक्ट आलो पार्किंगमध्ये. इथे वरती पार्किंगची सोय आहे आणि तिथे आपल्याला टोकन नंबर देतात पार्किंग केल्यानंतर, तो आपल्याकडे ठेवायचा आणि आपण जाऊ तेव्हा परत तो त्यांना द्यायचा. तर मित्रांनो हे बघा, मी इथे गाडी पार्क केली आहे, समोर झाडाखाली सावली होती तिथे, आणि मी आता आलो आहे. इथे एक स्ट्रक्चर उभं केलं बघा, मला वाटतं इथे कार्यक्रम असावा किंवा झाला असेल त्याचं हे म्हणजे मंडप जे घातलं त्याच्यासाठी बांधलेलं आहे सर्व. असो तर आता मी जातो आहे खाली, बाकीचे खालीच गेलेत. मी गाडी पार्क करायला आलो होतो, आम्ही दोघं तिघंजणं असे आलो आहे तिकडे. माझ्यासोबत शैलेश आहे, माझा भाऊ. तर आम्ही तर चाललो आहे खाली मठाकडे, जिथे मठ खाली आहे आणि पार्किंगची सोय वरती आहे. बरंच काही आहे इथे फिरण्यासारखं, बघण्यासारखं वगैरे, खूप मोठा एरिया आहे. तर चाललो आहे मी खाली, जाऊया आणि बघूया आपण कसं वाटतं आणि कसा अनुभव आणि कसा एरिया आहे अजून पुढचा जो आहे तो आपल्याला इथे बघता येणार आहे मित्रांनो. तर मी आता चाललो आहे खाली, खाली उतरतच जायचं आहे. समोर तुम्ही बघता ते मठ आहे, कळस तिथे बघा, तिथे आपल्याला जायचं आहे. थोडंसं लांब आहे इथून, चालत म्हणजे उतरत जायचं आहे खाली. सर्व उतरणीमध्येच आहे सर्व. इथला जो एरिया आहे ना, तो जो सर्व एरिया आहे तो इथे असा उतरण आहे सर्व. आणि जे बांधकाम केलं आहे, भिंत वगैरे, जे पायऱ्या वगैरे जे काय सर्व बांधकाम आहे ते अगदी जांभ्या दगडामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खूप मस्त नीटनेटकं बांधकाम आहे, खूप छान आहे. जांभा दगड जो बसवला आहे तो खूप मस्त बसवला आहे. पायऱ्या आपल्याला बसण्यासाठी पण थोडं मध्ये बनवलं आहे, झाडांखाली वगैरे सावलीमध्ये सर्व जांभा दगड वापरला आहे, त्याच्यामुळे ते खूप छान दिसते. तुम्ही जेवढा बघाल, मी तर तुम्हाला बघताच येणार आहे, मी जेवढं फिरवणार आहे तेवढं सर्व तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की किती जांभा दगड वापरला आहे मित्रांनो. तर मस्त आहे एरिया.
आता बघा, मी इथून पण एक रस्ता खाली जायला आहे, पण तो माहीत नाही का बंद आहे. आता बंद आहे. मी इथून जाणार होतो खाली, पण बंद आहे आता तो. तो कधी उघडतात काय माहीत नाही, आपल्याला आयडिया नाही. तरी पण आपण दुसरीकडून जाऊया. म्हणजे जो रस्ता जो गेला आहे रोड खाली, म्हणजे गाडी पण तिकडे जाते खाली, तर त्याच रोडने मी तुम्हाला घेऊन जातो. मधून पण रस्ता आहे असं जायला, पण आपण जाऊया रस्त्याने, बघूया आणखीन पण पुढे बघायला मिळेल काय काय. चला तर मग आपण आता डायरेक्ट मठाकडे जाऊया.
मानो गोपमानो अशवे गोरेरेतः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. क्षमा प्रार्थना. पुन्हा हातामध्ये अक्षदा घ्यायची. नमः. साबणामध्ये पाणी सोडून द्यायचं. आता हातामध्ये फूल घ्यायचं. प्रधान देवता म्हणजे दत्तगुरु गजानन महाराज या सर्व पीठस्थ देवतांचं आपण आता पूजन करणार आहोत. तेव्हा हातामध्ये फूल घ्या, हात जोडा, मनामध्ये देवाची मूर्ती उभी करा आणि देवाचं स्मरण करा, देवाचं नामस्मरण करा, देवाचं पूजन संपन्न करा.
मंडळी, समोर तुम्हाला जी इमारत दिसते ती प्रसादालय आहे. तिकडे महाप्रसाद वगैरे मिळतो. इकडचा एरिया खूप मोठा आहे, त्याच्यामुळे जागोजागी असं तुम्हाला बोर्ड लावलेले दिसतील की कोणता एरिया कोणत्या साईडला आहे. तर आता इथेच आतमध्ये आहे प्रसादालय आहे बघा. इकडे आतमध्ये जेवणाचं वगैरे इकडे हे असतं, सोय असते. समोर दिसते ते आपलं जे मेन आपण ज्या ठिकाणाला भेट द्यायला आलो आहे तेच मठ जो आहे तो इथे मठाचं मंदिर इथे आहे बघा. खूप छान असं रथाचा आकार दिला आहे. खूप मस्त एकदम बघितल्यानंतर खूप छान वाटलं. कलाकृती वगैरे जे बांधकाम वगैरे आहे ना ते खूप छान आहे, मस्त वाटलं एकदम बघून. तुम्हाला पण नक्कीच मित्रांनो आवडलं असेल. खाली पण आजूबाजूला जांभ्या दगडाचं हे केलं आहे आणि तिथं लॉन वगैरे गवत लावलं आहे. खूप खूप छान वाटते. मला खूप आवडलं मित्रांनो, तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल. मी आता आलो बघा मागच्या साईडला आहे मठाच्या, म्हणजे मी खाली जसं चाललो आहे तसं तुम्हाला मी दाखवते मित्रांनो. चला जाऊया पुढे आणि आपण बघूया अजून समोरून वगैरे मठ कसा दिसतो. तर मित्रांनो फायनली मी आता मठाच्या समोर आलो आहे. पायऱ्या चढतोय. पायऱ्या खूप थंड आहेत एवढ्या उन्हात पण, कसं काय ते ना माहीत. तर मित्रांनो मी आता चाललो आहे दर्शन घ्यायला, पण आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नाही आहे. तर तुम्ही जेव्हा केव्हा याल तेव्हा नक्की दर्शन घ्या आणि तेव्हाच तुम्हाला आतमधला जो परिसर आहे तो बघता येईल मित्रांनो.
मंडळी, मी आतमध्ये दर्शन घेतलं, मला खूप छान वाटलं. आतमधला जो एरिया होता, आतमधला मठातला, तो खूप छान होता, शांत होतं, थंड होतं, खूप मजा आली. तुम्ही पण याल तेव्हा नक्कीच तुम्हाला हा अनुभव येईल. तर मी आता बाहेर आलो आहे बघा. बाहेर आल्यानंतर बाहेरचा जो परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवतो आहे. मठाच्या बरोबर समोर एक अशी इमारत बनवली आहे, तिथे एक संदेश लिहिला आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. खूप छान आहे. इथे प्रवेश बंद आहे, आतमध्ये खूप बघण्यासारखं आहे, खूप छान आहे. तुम्हाला मी इथूनच दाखवतो. प्रवेश बंद आहे तर आपण आत जायचं नाही. तिथे लिहिलं आहे ना प्रवेश बंद, तर आत नको. तर इथूनच तुम्हाला मी दाखवतो परिसर जो आहे तो. समोर मठ आहे. रथाला, मठाला जो आकार दिला रथाचा, त्याला हत्ती जोडलेत, बांधलेत आणि रथ हत्ती ओढतात असं दाखवले. खूप छान आहे. डोळ्यांनी जेव्हा आपण बघतो तेव्हा खूप छान वाटतं, व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षासुद्धा. तर तुम्ही या नक्की, तेव्हा तुम्हाला नक्कीच आवडेल. इकडचं जे बांधकाम वगैरे आहे ते खूप मस्त आहे. तर तरी पण मी तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर आहे तो दाखवत होता, तर तुम्ही बघा आणि इथूनच व्हिडिओमधून इथला जो परिसर आहे त्याचा आनंद घ्या. आणि जेव्हा केव्हा येईल तेव्हा स्वतः बघितल्यानंतर पण खूप तुम्हाला आनंद मिळणार आहे. तर नक्की या मित्रांनो. मंडळी, मगाशी तुम्हाला त्या साईडून दाखवत होतो, जो समोरच्या इमारतीच्या इथला जो परिसर बंद आहे, प्रवेश बंद आहे, त्या ठिकाणी बघा एक ब्रिज आहे वरतून आणि जे खाली पटांगण आहे त्यामध्ये असे हरण, मोर वगैरे दाखवले आणि आतमध्ये पण त्या झाडांच्या खाली पण असं बसण्यासाठी आहे, तिथे पण कार्यक्रम आता चालू आहे. तर आतमध्ये आपल्याला जायला नव्हतं, तर मी तुम्हाला इथून दाखवलं. आता आम्ही वरच्या साईडला आहे, इकडे पण खूप जागा आहे, खूप झाडं लावली आहेत, खूप छान वाटतं. बसायला वगैरे इकडे शांत खूप मजा येईल. तर तुम्ही कधी आलात तर इकडे वरती येऊन बसू शकता.
तर मित्रांनो, मी आता चाललो आहे घरी जायला, पण त्याआधी इथे एक दाखवायचं तुम्हाला आहे, ते म्हणजे इथे मध्ये अर्ध्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊंचं पण स्मारक आहे. महादेवाचं मूर्ती आहे तळ्यामध्ये, तुम्हाला बघायला मिळेल इकडे आणि खूप छान आहे. हे रात्रीच्या वेळेला बघायला खूप छान असतं, इथे लाईटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर. त्याचबरोबर आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.